मित्रांनो, आज जर का शेतकरी सर्वात जास्त जर का परेशान असेल तर तो प्रोडक्टच्या कॉम्बिनेशनसाठी सर्वात जास्त परेशान होतोय. त्याला कोणत्या बुरशीनाशकाबरोबर कोणतं बुरशीनाशक ॲड करावं व रोगराई भरपूर असल्यामुळं तो एक सिंगल बुरशीनाशक मारू शकत नाही. आज त्याला करपा पडलेला दिसतोय, उद्या भुरी दिसतंय, परवा दिवशी टिपका दिसतोय. असे भरपूर बुरशा एकाच वेळेस आल्यामुळं त्याला कोणत्या बुरशीनाशकासोबत कोणतं बुरशीनाशक घ्यावं असे मोठ्या प्रमाणात प्रॉब्लेम क्रिएट होत आहे. तर हे सर्व प्रकारचे जे प्रॉब्लेम आहेत, बुरशीनाशकाचे असो, कीटकनाशकाचे असो किंवा बुरशीनाशक प्लस कीटकनाशकाचे असो, तर असे सर्व प्रॉब्लेम आपले दूर होणार आहे. कारण की सुदर्शन कंपनीनं दोन किंवा तीन असे बुरशीनाशक किंवा दोन बुरशीनाशक एक कीटकनाशक किंवा तीन कीटकनाशक असे जे वेगवेगळे प्रकारचे कॉम्बिनेशन आहे, हे कॉम्बिनेशन घेऊन आपल्यासमोर आलेले आहे. तर त्यातीलच आपण एक बुरशीनाशकाची थोडक्यात माहिती घेणार आहे. शेतकऱ्याला आलेले फीडबॅक आपण जाणून घेणार आहे किंवा शेतकऱ्याला त्याला किती चांगल्या प्रमाणात रिझल्ट आले हे सुद्धा आपण आज या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा व आपल्या चॅनलला तुम्ही जर का पहिल्यांदाच हा व्हिडिओ बघत असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण की तुम्हाला असे जे युनिक प्रोडक्ट आहेत मार्केटमध्ये की जे आजपर्यंत शेतकऱ्यांना माहीत नाही आहे किंवा त्यामध्ये दोन दोन तीन तीन बुरशीनाशके किंवा कीटकनाशके अशा प्रकारचे प्रोडक्ट आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहोत. तर त्यातीलच आपण एक बुरशीनाशक बघू, ट्राय शॉट नावाचं. तर या ट्राय शॉटमध्ये तीन बुरशीनाशक आहेत, ते पण मार्केटमधले टॉप टॉपचे बुरशीनाशक या ट्राय शॉटमध्ये एकत्र केलेले. तर त्यामध्ये कोणकोणते घटक आहेत किंवा कोणकोणते बुरशीनाशक आहेत ते मी तुम्हाला थोडक्यात सांगतो. याच्यामध्ये ट्रायफ्लॉक्झोस्ट्रॉबिन आहे, डायफॅनकोनाझॉल आहे आणि सल्फर आहे, असे तीन प्रकारचे टॉपचे बुरशीनाशक यामध्ये एकत्रित केलेले आहे. तर आता याच्यामध्ये मार्केटचे जे ब्रँड नेम आहेत ते तुम्हाला सांगितल्यानंतर चांगलं शेतकऱ्यांना कळेल की याच्यामध्ये काय काय कंपनीनं एकत्र केलेलं आहे. तर मी तुम्हाला जे ब्रँड जे आहेत मार्केटमध्ये की जे तुम्ही ओळखता अशा थोडक्यात मी तुम्हाला त्यांची नावं सांगतो. आता ट्रायफ्लॉक्झोस्ट्रॉबिन हा मॉलिक्यूल बऱ्यापैकी शेतकऱ्यांना परिचित असलेले जे बायर कंपनीचं नेटिव्ह आहे त्यामध्ये ट्रायफ्लॉक्झोस्ट्रॉबिन आहे, म्हणजे नेटिव्हचं कॉम्बिनेशन याच्यामध्ये. दुसरा जो मॉलिक्यूल आहे ते डायफॅनकोनाझॉल, जसं की सिंजेंटा कंपनीचं जे स्कोअर येतं त्यामध्ये डायफॅनकोनाझॉल आहे, तो एक मॉलिक्यूल याच्यामध्ये. आणि तिसरा जो मॉलिक्यूल आहे तो म्हणजे सल्फर आहे, हा बऱ्यापैकी सर्व शेतकऱ्यांना बऱ्यापैकी हा मॉलिक्यूल माहिती आहे. तर ते लिक्विड फॉर्म्युलेशनमध्ये याच्यामध्ये दिलेलं आहे. तर अशा प्रकारचे जे तीन टॉपचे बुरशीनाशक आहे ते याच्यामध्ये कंपनीनं एकत्र केलेले आहे. तर याच्या या बुरशीनाशकावरून तुम्ही समजून घेऊ शकता की किती चांगला आणि किती युनिक प्रोडक्ट कंपनीनं तयार करून आपल्याला दिलेला आहे. व आता एवढे टॉपचे तीन बुरशीनाशक असल्यामुळे रिझल्ट किती सुपर भेटणार हे तुम्हाला शेतकऱ्यांना सांगण्याची गरज नाही आहे, कारण की तिन्ही टॉपचे बुरशीनाशक याच्यामध्ये एकत्र केलेले आहे. तर आपण आता बघणार आहोत की हे बुरशीनाशक तर बघितले आपण, तर आता शेतकऱ्यांना याचे फीडबॅक कसे आले. टोमॅटो पीक असो, अद्रक पीक असो, अजून इतर भाजीपाला असो किंवा फळबाग असो, त्याच्यावर त्याचे रिझल्ट कसे आले हे आता आपण शेतकऱ्यांकडूनच एकदा जाणून घेऊ. आणि हा प्रोडक्ट कोणकोणत्या पिकावर चालू शकतो ते पण आपण जाणून घेणार आहे. सर्व प्रकारच्या भाजीपाल्यावर हा प्रोडक्ट चालतो, सर्व प्रकारच्या फळबागावरही हा प्रोडक्ट चालतो. त्याच्यामध्ये करपा असो, टिपका असो, डावणी असो, भुरी असो, अशा अनेक प्रकारच्या ज्या बुरश्या येतात ॲट ए टाईम प्लॉटवरती, अशा सर्व प्रकारच्या बुरशीवर सुद्धा तो काम करतो. तर आता आपण काही शेतकऱ्यांचे अनुभव की ज्यांनी हा प्रोडक्ट वापरला ते जाणून घेणार आहे की त्यांना काय फीडबॅक आले.
नमस्कार भाऊ, आपलं तुम्ही जे ट्राय शॉट यूज केलं त्याचे तुम्हाला काय काय फायदे झाले हे एकदा आमच्या शेतकरी बांधवांपर्यंत पोहोचा, म्हणजे त्यांना जसा तुम्हाला फायदा झाला तसा त्यांनाही फायदा झाला पाहिजे.
नमस्कार सर. हां, त्यांचे म्हणजे डायरेक्ट चालू पावसात सुद्धा दहा दिवस माझा टिपका थांबलेला आहे आणि काळोखीवर पण होते.
हां
त्यामुळे मी तुमचा कॉन्टॅक्ट घेतला, मग तुम्हाला कॉन्टॅक्ट केला, मला अजून इतर बुरशीनाशक सांगा, तुमचे कोणते औषध आहे ते सांगा. म्हणजे सगळे परेशान टिपक्याला, पण आपल्या जर एक सुद्धा टिपका नाही, दाखल सुद्धा नाही.
हां ओके ओके.
हां
म्हणजे आता यांच्या गावात जर का पाहिलं माळीवाडगावमध्ये सर्वात जास्त टोमॅटो लावला जातो, तर सर्वांच्या ठिकाणी टिपका पडलेला आहे, सर्व प्लॉटवरती टिपका आहे,
हां, सगळे हां सगळे परेशान आहे टिपक्याला, पण आपल्यात एक सुद्धा नाही. तुम्ही दाखवू शकता त्यांना, एक सुद्धा टिपका नाही.
एक सुद्धा टिपका नाही. तर आपण एक लाईव्ह पाहू. ते बघा आता एकदम पुरा खालचं बघा तुम्ही, हे खालचे टोमॅटो पहा एकदम पान खराब झाले हे पाण्यामुळं, पण ह्या टोमॅटोवरती तुम्हाला कुठेही टिपका दिसणार नाही. तुम्ही इकडे बघू शकता, हे बघा आता हे जागी सीट टोमॅटो आहे, पहा किती पूर्ण फ्रेश टोमॅटो आहे, कुठल्याही प्रकारचा टिपका या टोमॅटोवर नाही आहे. इथे बघू शकता तुम्ही, म्हणजे टोमॅटो तुम्ही एकदम खालच्या बुडापासून जर बघितले आणि एकदम वरतीपर्यंत जरी बघितले तर कुठेही तुम्हाला टिपका दिसणार नाही. आता आपण ह्या व्हिडिओमध्ये बघितलं की शेतकऱ्यांना किती चांगल्या प्रकारे टोमॅटोच्या टिपक्यावरती रिझल्ट आले, डावणी असो, भुरी असो, करपा असो, किंवा एवढ्या खराब कंडिशनमध्ये त्यांचा प्लॉट किती टिकून राहिला. अजून आपण एका शेतकऱ्याचा रिझल्ट बघू. नमस्कार भाऊ, तुम्ही सात ते आठ दिवसापूर्वी जेव्हा ट्राय शॉटची फवारणी केली तेव्हा तुमचा प्लॉट कोणत्या कंडिशनमध्ये होता?
नमस्कार. कंडिशन म्हणजे म्हणजे असा होता पुरा लगी करपान तेन पानं बारीक पडून गेली ते.
करपा आणि ते पूर्ण पानं बारीक पडलेले होते, पूर्ण प्लॉट पिवळा झाला होता, संपूर्णपणे तुमच्या अद्रकीवर करपा आलेला होता.
हम्म, पिवळा सर आता करपा आला.
दोन मिनिटं आपण एकदा समोर जर का आलं तर आपण बघू शकतो की ह्या टाईपची त्यांची पूर्ण अद्रक झालेली होती, है ना भाऊ?
हे हा या टाईप.
म्हणजे हे सध्या त्यांच्याजवळ अवेलेबल, त्यांचं म्हणणं आहे की आमचं पूर्ण अशा टाईपमध्ये त्यांचे पूर्ण अद्रक धुवून त्यांना करपा आला होता, म्हणजे सर्व प्लॉट तुमचा असा झालेला होता टोटल.
हा, सगळा झाला टोटल लगी.
म्हणजे ते स्वतः घाबरले होते की एवढ्या प्रकारे असा करपा आलेला होता त्यांच्या प्लॉटवरती, पूर्ण प्लॉट संपलेला होता. तर आता फवारणी करून किती दिवस झाले तुम्हाला याची?
याच्यात आठ दिवस झाले समज.
सात ते आठ दिवसामध्ये तुम्हाला काय फरक जाणवला फवारणीनंतर?
कारण की करपण म्हणजे हिरवेपणा आला आणि
तर आता आपण बघू शकता सात ते आठ दिवसानंतर जर का बघितलं तर आता तुम्ही हे वरती बघा, इथं समोर या, त्यांना दाखवा.
पानाळी सुद्धा काढली त्यांनी वर
आता हे जे जेवढे नवीन पानं दिसत आहेत तुम्हाला वरचे, हे पूर्ण फ्रेश पानं काढलेले आहेत चांगले.
पुरे नवी काढ.
आणि हे जर का तुम्ही अगोदरचे खालचे पानं पाहिले तर हा एवढ्या मोठ्या प्रमाणात त्यांना करपा आला होता, हे पूर्ण करपा आला होता त्यांचा, म्हणजे अद्रक एकदम पूर्ण संपल्यासारखी झाली होती, स्वतः सुद्धा घाबरले होते.
हे पुरा करपा हे
आणि आज जर आपण जर का वर बघितलं तर आता जे पण आपण तीन तीन चार चार वर पानं बघतोय हे सर्व पानं नवीन आलेले, हे पूर्ण आपण जे ट्राय शॉटची फवारणी केली त्याच्यानंतर यांचा पूर्ण कंडिशनमध्ये प्लॉट आलेला आहे.
पुरे नवीन पण. हम्म. प्लॉट भारी झाला जसा
आणि आज प्लॉट थोडाफार चांगला दिसतोय, म्हणजे वरचे जे तीन तीन चार चार जे पानं आलेले आहेत हे आज पूर्ण चांगले आलेले आहे. आणि जेव्हा आठ दिवसापूर्वी जर बघितलं तर या प्लॉटकडं म्हणजे बघायची तुमची इच्छा नव्हती नव्हतीच.
पुरा कर नव्हतीच.
म्हणजे आपण थोडक्यात इथं बघितल्यानंतर कळून येईल आपल्याला की या कंडिशनचा तो प्लॉट होता, आपण बघू शकतो अशा कंडिशनमध्ये तो पूर्ण प्लॉट होता की एक सुद्धा पान चांगलं नव्हतं, पूर्ण एक तर जळालेले किंवा करपलेले होते.
पुरा लगी.
म्हणजे त्यांनी सर्व अपेक्षा सोडल्या होत्या प्लॉटच्या, त्याच्यानंतर त्यांनी ट्राय शॉटचा फवारणी घेतली आणि प्रोडक्टचे रिझल्ट त्यांना चांगले मिळाले. आम्हाला प्लॉट किती टिकून राहिला अजून आपण एका शेतकऱ्याचा रिझल्ट बघू.
नमस्कार भाऊ, एकदा आपलं नाव सांगा.
नमस्कार. ज्ञानेश्वर परसराम जाधव, माळीवाडगाव.
माळीवाडगाव. माळीवाडगाव हे पूर्ण भाजीपाल्याचं गाव आहे. तर त्या ठिकाणी हा प्लॉट आहे आणि त्या प्लॉटवरती आजपर्यंत किती फवारण्या झाल्या भाऊ ट्राय शॉटच्या?
तीन फवारण्या झाल्या.
तीन फवारण्या झाल्या. त्याच्यामध्ये तुम्हाला काय काय रिझल्ट जाणून आले एकदा आमच्या शेतकरी बांधवांना सांगा.
सर्व शेतकऱ्यांना मी एक सांगू शकतो की ट्राय शॉट मारल्यामुळे माझ्या प्लॉटवर कुठेही टिपक्या नाही. लोक टिपक्या टिपक्या करताय, तर लोक परेशान झालेले. पन्नास कॅरेट तोडाचे आणि मार्केटला वीसच न्यायचे. तर मला सगळे म्हणून राहिले, तुझा माल एवढा चांगला कसा आहे? मी म्हटलं, हो, मी सुदर्शन कंपनीचा ट्राय शॉट वापरला, तीन हात घेतले.
ओके. आजपर्यंत त्यांची या प्लॉटवरती तीन हात झाले. भाऊ, या प्लॉटची लागवड कधीची आहे?
पंधरा जून.
पंधरा जूनच्या लागवडचा प्लॉट आहे हा. आणि आजची तारीख किती आहे?
आजची तारीख अं, नऊ
नऊ नऊ नऊ दोन हजार चोवीस.
नऊ नऊ चोवीस.
नऊ नऊ दोन हजार चोवीसचा हा प्लॉट आहे. आजच्या कंडिशनमध्ये जर बघितलं, दोन हजार चोवीसच्या कंडिशनमध्ये जर बघितलं तर भरपूर प्रमाणात पाऊस होतोय.
आणि सत्तावन्न गुंठे प्लॉट आहे. तीन तीनशे पंधराचा तोडा झाला.
सत्तावन्न गुंठे प्लॉट आहे. तीनशे पंधरा कॅरेटचा त्यांचा तोडा झाला. सत्तावन्न गुंठ्याचा हा प्लॉट आहे आणि अजूनही प्लॉट हा वेल कंडिशनमध्ये.
हां.
सांगायचा उद्देश हाच आहे की आजच्या कंडिशनमध्ये जवळपास सर्व ठिकाणी जरी बघितले तर चांगले चांगले शेतकरी हातबल झालेले आहेत टिपक्याला, भुरीला, करप्याला आणि त्यांचे प्लॉट हे खराब झालेले आहे आजच्या कंडिशनमध्ये. आणि आज आपण बघू शकतो की हा जो सर्व प्लॉट आहे एकदम वेल कंडिशनमध्ये, शेंड्यापर्यंत त्यांना कुठेही टिपक्याचा प्रॉब्लेम नाही आहे.
नाही, प्लॉट प्लॉटचं काहीच नाही विषय नाही. माल शेंड्यापर्यंत टिपके कुठंच नाही.
तुम्ही इथं टोमॅटो बघू शकता किती वेल कंडिशनमध्ये टोमॅटो आहे, कुठंच टिपका नाही आहे, वरती एकदम हिरवागार प्लॉट आहे. आणि त्यांच्या आज तर आपण आता जस्ट आणखी एका शेतकऱ्याची प्रतिक्रिया बघितली की टोमॅटोवरती त्यांना किती सुपिरियर चांगल्या प्रकारचे रिझल्ट या ट्राय शॉटचे आलेले आहे. टोमॅटोच नव्हे तर अद्रक असो किंवा इतरही पिकं असो, असं सर्व पिकावर याचे अतिशय सुंदर रिझल्ट येत आहे. हा मार्केटमध्ये प्रोडक्ट अवेलेबल झालेला आहे. सुदर्शन कंपनीचा ट्राय शॉट नावाने हा प्रोडक्ट येतो. तुम्ही मार्केटमध्ये कोणत्याही दुकानदाराकडून हा प्रोडक्ट परचेस करू शकता आपल्या जवळपासच्या मार्केटमधून. अतिशय सुंदर प्रकारचे रिझल्ट सर्वच पिकावर यायचे येत आहेत. त्याच्यामुळे स्वतः एकदा अनुभव घ्या, ट्रायल घ्या, म्हणजे तुमचा पैसाही वाचल आणि तुम्हाला जे तीन टॉपचे बुरशीनाशक आहे ते एकत्रही भेटतील व तुम्हाला त्याचे रिझल्टही चांगले भेटेल. हा प्रोडक्ट खरं तर शेतकऱ्यासाठी एकदम सोनं किंवा वरदान मानला जाणारा प्रोडक्ट आहे, कारण की एवढ्या चांगल्या प्रकारचे बुरशीनाशक आपल्याला एकत्र करून दिलेले आहे व रिझल्टही एवढे चांगल्या प्रकारे सुपिरियर आपल्याला भेटत आहेत. तर नक्कीच शेतकऱ्यांनी एकदा तरी हा बुरशीनाशक यूज करून बघा, स्वतः रिझल्ट ऑब्झर्व करा, तुमचा खर्चही वाचेल व तुम्हाला तीन तीन चार चार बुरशीनाशक एकत्र घेण्याची गरजही पडणार नाही. आता नंतरचे अजून आपले भरपूर यूट्यूब, माझ्या यूट्यूब चॅनलला जे आहे Vaishnav krushi tech, त्याच्यावरती तुम्हाला भरपूर असे व्हिडिओ बघायला मिळतील. हा ट्राय शॉटचा आहे, अजून भरपूर जे मॉलिक्युल आहेत त्यांचे मी व्हिडिओ तयार केलेले आहे, तेही तुम्ही आपल्या चॅनलला जाऊन बघू शकता. व अजून याच्यापेक्षाही भरपूर कॉम्बिनेशन कंपनीकडे आहे, तर मी प्रत्येक व्हिडिओमध्ये एक एक प्रोडक्ट कव्हर करणार आहे व त्याच्याबद्दल तुम्हाला माहिती देणार आहे आणि शेतकऱ्याला रिझल्ट प्रॉपर कसे आले शेतात ते सुद्धा मी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करणार आहे. तर आपल्या चॅनलला व्हिडिओ बघण्यासाठी सबस्क्राईब करून ठेवा व आपल्या सर्व शेतकरी बंधू जे आहेत त्यांच्या ग्रुपपर्यंत किंवा पर्सनल सर्व शेतकऱ्यांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा, म्हणजे त्यांनाही असे प्रोडक्ट माहिती पडतील व त्यांनाही फायदा होईल व तेही यूज करून सॅटिस्फाय होतील व त्यांना या प्रोडक्टची माहिती मिळेल. धन्यवाद.